नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले शे सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही आजच्या बा कांदा बाजार भावाचे भाव बघावयास मिळतील. या प्रमुख शहरातील कांदा बाजार भाव पुढीलप्रमाणे: लासलगाव विंचूर बाराशे ते सत्तावीसशे, सरासरी चोवीसशे. मालेगाव मुंगसे सातशे ते चो पंचवीसशे चार, सरासरी एकवीसशे. नागपूर पंधराशे ते अडीच हजार, सरासरी बावीसशे पन्नास रुपये. सिन्नर नायगाव पाचशे ते सत्तावीसशे एक, सरासरी पंचवीसशे पंचवीस. कळवण अकराशे ते तीन हजार, सरासरी बावीसशे. संगमनेर पाचशे ते चौतीसशे एक, सरासरी एकोणावीसशे पन्नास. चांदवड एक हजार ते सव्वीसशे एक्क्याण्णव, सरासरी बावीसशे पन्नास. मनमाड पाचशे ते तीन हजार, सरासरी तेवीसशे. पिंपळगाव बसवंत सायखेडा सातशे ते पंचवीसशे पन्नास, सरासरी एकवीसशे. देवळा आठशे ते पंचवीसशे ऐंशी, सरासरी तेवीसशे पन्नास. पुणे सोळाशे ते बत्तीसशे, सरासरी चोवीसशे रुपये. पुणे मोशी आठशे ते पंचवीसशे, सरासरी सोळाशे पन्नास. चाळीसगाव ना नागद रोड दोन हजार ते चोवीसशे नव्याण्णव, सरासरी दोन हजार रुपये. कर्जत अहिल्यानगर पाचशे ते सत्तावीसशे, सरासरी सोळाशे रुपये. मंगळवेढा तीनशे ते बत्तीसशे पन्नास, सरासरी चोवीसशे रुपये. नागपूर सोळाशे ते सव्वीसशे, सरासरी तेवीसशे पन्नास. पिंपळगाव बसवंत सातशे ते सत्तावीसशे पंचवीस, सरासरी तेवीसशे पन्नास. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील कांदा प्रति क्विंटलमधील बाजारभाव.